नमस्कार शेतकरी बांधव मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा विषय आहे 6BA आणि IBA. नावात जरी साम्य असलं तरी कार्यपद्धतीमध्ये भरपूर फरक आहे. त्यामुळं संपूर्ण माहितीकरता व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 6BA म्हणजे काय? तर 6 बेन्झिल ॲडिनाईन किंवा 6 बेन्झिल अमायनोप्युरिन किंवा 6BA अशा वेगवेगळ्या नावानं आपण त्याला ओळखतो. तर 6BA हे एक केमिकल घटक आहे, एक कृत्रिम संप्रेरक आहे जे पिकांच्या वाढीकरता मदत करतं. आपण हे ऊसामध्ये वापरल्यास ऊसाच्या पानांची काळोखी वाढते, पेशी विभाजन झाल्यामुळं ऊसाची उंची वाढते आणि पुढं जाऊन ऊसाची साखर वाढते. हे फळभाज्यांमध्ये किंवा पालेभाज्यांमध्ये वापरल्यास आपल्याला भाजीची जी टिकवण क्षमता आहे, म्हणजे आपण भाजी तोडल्यानंतर किंवा फळ तोडल्यानंतर आपण म्हणतो भाजी लवकर शिळपटते किंवा जास्त वेळ चांगली राहते, तर त्याचं कारण हे 6BA आहे. 6BAच्या फवारणीमुळं भाजीचा टिकवण क्षमता वाढते, चकाकी वाढते फळाची. तर ही जी 6BAची बॉटल आहे ही साधारण 1 ग्रॅम ह्या साईजमध्ये येते. MRP 80 रुपये म्हटलं आहे, पण बरेचदा तुम्हाला ही 50 ते 60 रुपये ह्या रेंजमध्ये मिळून जाईल. ची मात्रा जी आहे ती म्हणजे अर्धा ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये असं आहे. तुम्ही आळवणीसाठी वापरू शकता किंवा फवारणी करता वापरू शकता. आळवणी केली तर मुळावाटे ते पानांपर्यंत पोचतं आणि आपलं कार्य करतं, आणि जर फवारणी केली तर रिझल्ट लवकर भेटतो, डिरेक्टली पानावर पडतं आणि पिकांमध्ये ते ॲब्झॉर्ब होऊन जातं. 1 ग्रॅमचे 2 पंप करायचे लोकांना प्रश्न पडतो की हे कसं करायचं. तर सरळ साधा सोपा उपाय म्हणजे हे बाटली अनपॅक करून कागदावर पावडर सगळी टाकायची आणि 2 सेपरेट भाग करून एक एक भाग वापरायचा. किंवा दुसरा एक पर्याय करता येतो तो म्हणजे हे जे 6BA आहे हे डिरेक्टली पाण्यामध्ये विरघळत नाही, ह्याच्याबरोबर एक सॉल्वंट दिलं जातं किंवा आपली देशी दारू वापरायची आणि ती ह्या पावडरमध्ये मिक्स केल्यानंतर ती पावडर विरघळते. तर ते जे काही सोल्युशन बनतं ते आपण साधारण 50 मिली किंवा 100 मिली इतकं तयार करायचं आणि एका पंपाला त्यातला अर्ध सोल्युशन आपण वापरू शकतो. ते सोपा पर्याय आहे हे बाटली डिवाईड करायचा. आता बघूयात IBA म्हणजे काय. IBA म्हणजे इंडोल ब्युटेरिक ॲसिड. हे एक केमिकल कंपाऊंड आहे. आपण हे ऊस पिकामध्ये आळवणीद्वारे देतो किंवा ड्रिपद्वारे देऊ शकतो आणि ह्याचं मुख्य काम म्हणजे मुळांची वाढ करणे. आणि आपण जेव्हा एखादं रोप लावतो, कुंडीतनं काढून जमिनीत लावतो किंवा आपण ऊस त्या पद्धतीने लावतो, ट्रेमधून आपण रोप काढून आपल्या जमिनीत लावतो, तर त्या अशा वेळेस मुळांना सेट होण्यासाठी हे IBA मदत करतं आणि चांगल्या प्रकारे सेटिंग करतं आणि नवीन मुळांची वाढ करतं. जर आपल्या पिकाची मुळं चांगले असतील, मुळं वाढले तर आपण दिलेलं खत त्याचा अपटेक होऊ शकतो आणि जमिनीत.